मोदी सरकारचं अकरा वर्षांचं काम जनतेपर्यंत पोहोचवणं आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टी जोरात तयारी करत असल्याचं भाजप कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं.
खरं तर आज रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे की Modi at the rate eleven Narendra मोदींच्या केंद्रातल्या सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रमांच्या माध्यमातून अकरा वर्षामध्ये देशहितासाठी आणि देश उन्नतीसाठी ज्या विकासात्मक कामं असतील किंवा ज्या धोरणात्मक विषयांमुळे देशाला प्रगतीच्या दिशेने नेणं, आर्थिक अर्थव्यवस्था जी ज्याला आपण म्हणतो तीसुद्धा चौथ्या स्थानावरती आणण्याचं काम नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारने केलं आहे. लवकरच ती तिसऱ्याही स्थानावरती जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे भारतीय जनता पार्टीची संघटना म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रमाच्या रूपाने सर्व ठिकाणी प्रदर्शनी लावण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचं असणाऱ्या कार्यालयामध्ये तशी प्रदर्शनी आहे आणि आज या ठिकाणी मयेकर कुटुंबियांनी एक नवीन व्यवसायामध्ये सुरुवात केलेली आहे. त्यांनी एक हॉटेल इथे उद्घाटन केलं. त्यामुळे अशा दोन तीन विषय घेऊन खरं तर आज रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये आज भेट दिलेली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांच्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका लवकरच येणार आहेत. त्या दृष्टिकोनातून प्रशासनातून ज्या प्रक्रिया करायला हव्यात त्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत कदाचित निवडणुका येण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी म्हणून संघटनात्मकदृष्ट्या संघटन पर्व सुरू आहे. संघटन पर्व म्हणून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीची संघटना अधिक मजबूत व्हावी या दृष्टिकोनातून आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. परंतु निवडणुका त्या कशा लढाव्यात या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते निर्णय हे पार्लमेंटरी बोर्ड करत असतं. त्यामुळे पार्लमेंटरी बोर्ड ज्या दिशेने जाण्यासाठी सांगेल त्या दिशेने येणाऱ्या काळातल्या निवडणुका ज्या होतील आणि त्यामुळे तयारी करायला हवी, ती तयारी जोरात भारतीय जनता पार्टी करते.
सर, रायगडमध्ये.